चिमण्या गोष्टी. नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं चिमण्या गोष्टीच्या या खास व्हिडिओमध्ये. आज आपण शहीद दिवस बद्दल माहिती घेणार आहोत. प्रत्येक वर्षी 23 मार्च रोजी शहीद दिवस साजरा केला जातो. या दिवशी भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या क्रांतिकारकांना आपण अभिवादन करतो. मुलांनो, आपल्याला माहित आहे का, 1931 साली या दिवशी महान क्रांतिकारक भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना लाहोर कारागृहात फाशी देण्यात आली होती. स्वातंत्र्य संग्रामात या तिघांनी दाखवलेली शौर्य, त्याग आणि देशप्रेम यामुळे त्यांचे नाव इतिहासात अमर झाले आहे. लहानपणापासून भगतसिंग यांना देशसेवेचे वेड होते. त्यांना एकदा शेतकऱ्यांनी विचारलं, जर मी बंदुकीच्या गोळ्या पेरल्या तर गोळ्यांची झाडं उगवतील का? त्यांच्या बालमनातही भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याची जिद्द होती. हे पाहून भगतसिंग सायमन कमिशनच्या आंदोलनात लाला लजपतराय यांचा मृत्यू झाला. हे पाहून भगतसिंह, राजगुरू आणि सुखदेव यांना प्रचंड दुःख आणि संताप झाला. त्यांनी लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्याचा निर्धार केला आणि इंग्रज अधिकाऱ्यावर हल्ला केला. जरी त्यांच्या हातून सॉन्डर्स यांचा मृत्यू झाला तरीही त्यांनी आपल्या ध्येयातली चूक कबूल केली. अखेर 23 मार्च 1931 रोजी सकाळी 7:30 वाजून 33 मिनिटांनी लाहोरच्या कारागृहात या तिघांनाही फाशी देण्यात आली. फाशीच्या वेळीही त्यांचे चेहरे आनंदाने उजळले होते. त्यांनी मेरा रंग दे बसंती चोला म्हणत भारत मातेच्या प्रेमाने आपल्या जीवनाचा शेवट केला. आओ झुककर सलाम करे उनको जिनके हिस्से में ये मुकाम आता है, खुश नसीब होता है वो खून जो देश के काम आता है. जयहिंद, जय महाराष्ट्र. मुलांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.